नंदुरबार शहरातील धुळे चौफुलीवर चारही दिशांनी खड्ड्यांचे साम्राज्य वाढले आहे. धुळे चौफुलीवरील महत्त्वाच्या चौकात मोठ्या प्रमाणावर खड्डे झाल्यामुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. अनेक वेळा अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. याकडे नंदुरबार नगरपालिकेने लक्ष देऊन खड्ड्यांची दुरुस्ती करावी आणि रस्ता सुरळीत करावा अशा अपेक्षा त्रस्त वाहनधारकांनी व्यक्त केल्या आहेत. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
मी गवळे वावदहून रोज नंदुरबारला दूध विक्रीसाठी येतो, तरी तो धुळे चौफुलीवर फार खड्डे असल्यामुळे दुरुस्त करावा ही अपेक्षा आहे. दुसरं काही नाही.
फुले परिसरात रस्त्याचे खड्डे असल्यामुळे वाहनधारकांना त्रास जास्त होतो आहे, गाडीला ॲक्सिडंट जास्त होत आहे. त्याच्यामुळे नगरपालिकाने जास्त ध्यान द्यावा आणि रस्त्याचे काम लगेच करावं.